नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. आज जरा पाऊस म्हणजे येतोय सारखाच, पण थोडंसं थोडंसं ऊन पण पडतंय. फकडा कसा बसलाय आमचा, गार वाजतंय शे शेळ्यांना पण. तर तुमची एक कमेंट होती की ते सरकारी दवाखान्यामध्ये स्कीममध्ये फॉर्म भरला की कुट्टी मशीन मिळते. तर मम्मीला मी सांगितलं रात्रीच, आम्ही आता मम्मी जेव्हा जाईल ना दवाखान्यात, सरकारी दवाखान्यात, आता भाऊ नसल्यामुळं काय सारखं जाणं होत नाही गावात, आणि आमचे तीन किलोमीटर लांब एवढं चालत जाणं आणि परत चालत येणं सोपं नाही. आणि भाऊ कामाला जातो त्याच्यामुळे सुट्टी पण नसते. तर सांगितलं आहे मी, चौकशी करून आम्ही पण बघतो, जर आम्हाला म्हणजे झाला ह्या स्कीमने काय फायदा आमच्या इथं होत असला तर बघतो आम्ही पण. शेळ्यांना आता मम्मी चालली आहे गवत कापायला. करडांना सुद्धा गार वाजत असेल, एकदा बघूया त्यांच्याकडे. बसलेत एकमेकात घुसून. मम्मी चालली आहे गवत कापायला. बघा आता थोडंसं ऊन पडलंय नॉर्मल, आणि थेंब थेंब पाऊस सुद्धा पडतोयच आहे. पुढे जाणार आहे का लाई?
आळूचे पाणी बघ किती छान आले.
आळूची पानं तर आली मित्रांनो, पण मी एवढे झाडं मेहनतीने लावलेले हे काही उगवलेच नाहीत, एक सुद्धा नाही उगवलं.
हे हिरवगार आहे पण आहे नाही, हे चांगलं आलं की
काय
मोगऱ्याचं हिरवं आहे की.
पण त्याला दुसरे पानं कुठं आलेत?
हे पण ह्याचं हिरवं आहे. ते काय खालून कम दिसतंय. हे कुठं बरं दिसतंय का?
हां दिसतोय, कुठं दिसतोय? ठीक आहे चल, दिसला. <laughs> दिसला तर नाही, पण आता काय मला दिसत नाही. पानं चांगली आलेली आहेत. आता असं झालंय ना मित्रांनो, एवढं पावसाचं चिखल विखल बघा ना खालती, बाहेर निघू वाटत नाही अजिबात. पण रोज असं एक वेळ आपली गेली पाहिजे. आता तुम्ही आत्ताच काढून लगेच टाकणार आहे. हा
हे कान फक्त गवतच नाही तिकडे गेले पण नाही डॉक्टर. हे नळाचं पाणी सोडून सगळं पार खालीपर्यंत जाते, ते वरून मध्ये साचते पाणी.
हळू.
त्या साईड झालं ना पाणी सारखं.
गवत बरं उगवलं आहे. पुढच्या साईडला पण चांगलं आहे, पण कापत कापत इकडचं पहिलं कापलं पाहिजे ना. पूर्ण पुढंच चाललीस काय?
अगं बघते ना पाणी साचतंय का काय. अगं हे हे काय साचलंय पाणी, दोन तीन दिवस झालं बघाय पण नाही आले.
हेच गवत का पहिलं मिरच्यांवालं आहे बघ हे कसं. पपया पण बघा किती मस्त लागल्यात.
पावसाळ्यात कुठं कधी काय पाणी साचल काय होईल, मग ना भाऊ बडबड बडबड करायचं. त्याला म्हणलं अरे मी काय करू म्हणलं, त्यांना मग सांगितलं नका जाऊ, ते ऐकतच नाही म्हणलं.
ठीक आहे मित्रांनो, आता मी थोड्या मिरच्या वगैरे तोडते. मिरच्या असतील आता दोन तीन दिवस आम्ही आलोच नव्हतो, भेंड्या पण असतील.
ते आई बरोबर
चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, छान छान कमेंट करा. खूप खूप धन्यवाद.
काय म्हणलं.